सर्व गणेश भक्तांचे राजेशाही युवा प्रतिष्ठानकडून सहर्ष स्वागत. राजेशाही युवा प्रतिष्ठान हे विविध कार्यक्रमांमध्ये समाजासाठी व इतर सर्वच घटकांसाठी राजेशाही युवा प्रतिष्ठान नेहमीच आपलं एक पाऊल पुढे करत असतं. तसंच यावर्षी राजेशाही युवा प्रतिष्ठानच्या वतीने श्री गणेश आरोग्याचा आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं होतं. खूप मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिर झालं. 1000 ते 1100 पेशंटची नोंद झाली. राजेशाही युवा प्रतिष्ठानच्या वतीने सर्व पेशंट्सना मोफत मेडिसिन्स वाटप झालं. बाकीचे बरेच सारे उपक्रम झाले. त्याच्यात रक्तदान झालं, त्याच्यानंतर डोळे तपासणी झालं, हृदय तपासणी झालं, वृक्ष वाटप पण आपण ठेवतो. अशा शालेय विद्यार्थ्यांना गणवेश व बॅग वाटप पण आपण ठेवतो. परत महाप्रसाद, जसं की उद्या दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी राजेशाही युवा प्रतिष्ठाननी खूप मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व गणेश भक्तांना ही विनंती, त्यांनी महाप्रसादाचाही लाभ घ्यावे ही नम्र विनंती. तसेच राजेशाही युवा प्रतिष्ठानकडून दिनांक 5 सप्टेंबर 2025 यास एक कार्यक्रम ठेवलेला आहे. निर्व्यसनी सर्व जे आपले परिसरातले लोक आहेत त्यांना एक संदेश द्यायचा आहे का मंडळ कसं असलं पाहिजे, तर मंडळ निर्व्यसनी असलं पाहिजे. त्याच्यासाठी एक आम्ही छोटासा उपक्रम घेतोय. तर सर्वांनी त्या उपक्रमास आम्हाला येऊन जॉईन व्हा ही नम्र विनंती. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, राजेशाहीच्या राजाचा, शान कुणाची?